गोदावरी खोरे दूध उत्पादक संघाचे संस्थापक स्वर्गवासी नामदेवरावजी परजणे पाटील उर्फ अण्णा यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त महिला महाविद्यालय कोपरगाव येथे प्रतिमापूजन व श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन कॉलेजकडून करण्यात आले होते. यावेळी स्वर्गीय नामदेवरावजी परजणे अण्णा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लॉ कॉलेजचे संस्थापक पत्रकार हिरालाल महानुभाव होते. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती कोंडीराम उंडे, अध्यक्ष अशोक सहकारी साखर कारखाना श्रीरामपूर व गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, तर प्रमुख वक्ते रफ शिंदे होते.
परजणे पाटील अर्थात अण्णा यांचा कृतज्ञता समारंभाचा अखेरचा दिवस. या प्रसंगी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथम धन्यवाद मानते. असं म्हणतात ना, चंदन पुन्हा पुन्हा घासले तरी त्याचा सुवास मात्र कमी होत नाही, सोने कितीही तापवले तरी त्याची चमक मात्र कमी होत नाही. त्याचप्रमाणे थोर व्यक्तींचा प्राणही जायची वेळ आली तरी ते आपला मूळ स्वभाव आणि सद्गुण मात्र सोडत नाही. असेच आपले अण्णा देखील होते. त्यांनी अखेरच्या क्षणापर्यंत जनकल्याणाची स्वप्ने पाहिली. गोदावरी दूध यासारखा मोठा व्यवसाय निर्माण करून अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. तसेच शेतकऱ्यांच्या अडचणी वेळोवेळी समजून त्यांना प्रत्यक्षात भेटी देऊन त्यांना वेळोवेळी मदत केली. तसेच त्यांना शिक्षणाचे, विशेषतः स्त्री शिक्षणाचे मूल्य कळाले. त्यामुळे त्यांनी मुलींसाठी मोठे विद्यादालन उपलब्ध केले.
आपले आदरणीय अण्णा आज जरी आपल्यात नसले परंतु त्यांच्या आठवणी, त्यांच्या स्मृती आपल्यासोबत कायमच आहेत. अशा त्यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त आपल्याला लाभलेले आदरणीय भाऊ जे माझे चुलते आहेत, आत्ताच त्यांची ओळख पण करून दिली आहे. त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून रफ शिंदे त्यांची पण आपल्याला ओळख आहेच. त्याचप्रमाणे महानुभाव सर लॉ कॉलेजच्या निमित्ताने आपल्या सर्वांना ते परिचित आहेतच. त्याचप्रमाणे आदरणीय आबा, आदरणीय वाघ सर, सर्व प्राध्यापक आणि सर्व विद्यार्थिनी, आपण सर्वजण आज येथे जे उपस्थित आहोत, इवन तुम्ही नाही मी सुद्धा, हे सर्व अण्णांची पुण्याई. त्यांनी पाहिलेलं स्त्री शिक्षणाचं जे स्वप्न होतं ते साकार करण्यासाठी त्यांची जी धडपड झाली होती आणि त्यासाठी त्यांनी जे केलेले प्रयत्न, त्या प्रयत्नांना 2001 मध्ये यश आलं आणि 2001 मध्ये महिला महाविद्यालयाची स्थापना झाली.
किंवा त्याच्याही पुढे जाऊन साहित्यिक भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर माणसाचं जीवन असंच असतं आळवाच्या पानासारखं. माणसाचं जीवन असंच असतं आळवाच्या पानासारखं. कधीतरी दवबिंदू पडतात त्यावर आणि उडून जातात काही काळानं, पण ते पान मात्र तसंच राहतं त्या कधीतरी पडलेल्या दवबिंदूची वाट पाहत. अण्णांच्या संस्काराचे दवबिंदू आमच्या काळजावर पडले, हृदयावर पडले.
आबा पोरके झाले, त्यांचा बाप गेला. मीही पोरका झाला, माझा धर्माचा बाप गेला. हिरालालजी पोरके झाले, त्यांचा आधार गेला. तालुका पोरका झाला, त्यांचा जीवाभावाचा नेता गेला. शब्द सामर्थ्य आणि भावना किती तेजमय असल्या, प्रखर असल्या, हिरालालजी शब्दात त्या व्यक्त करता येतील असं नाही. मी कुणी वक्ताही नाही. माझ्या मुली, माझ्या पुतण्या इथं बसलेले आहेत. मी अतिशय तळागाळामध्ये आजही मातीच्या घरामध्ये राहणारा, मातीच्या भिंतीत राहणारा, मातीच्या रस्त्यावर वावरणारा आणि शेतात कष्ट करणारा माणूस आहे. समाजकारण करता करता राजकारण शिकलो आणि वाया गेलो. काल सादिक चितळेकरांनी आपल्याला सांगितलं, 1 + 1 बरोबर 4, 1 + 1 बरोबर 4. मी खूप विचार करत होतो 1 + 1 बरोबर 4, पण ते समजत नाही, उमजत नाही त्या आकलनाच्या पलीकडे. पण मी आज सादिकजींच्या बेरजेचं उदाहरण घेऊन तुम्हाला सांगणार, 1 + 1 बरोबर 0, 1 + 1 बरोबर 0. कारण आम्ही एक एक जेव्हा जोडत गेलो आणि आयुष्याच्या या उतारवयाच्या वळणावर जेव्हा लागलो, आमच्या हातामध्ये 0 आलाय. म्हणून 1 + 1 बरोबर 0. एक आयुष्य वाया गेलं, एक आयुष्य भरकटलं किंवा स्वाभिमानामध्ये संपलं म्हणजे 0 असं म्हणणार मी माणूस. अण्णांना शब्दामध्ये मुंबणं अवघड आहे, पण अण्णांच्या काही आठवणी सांगून, कारण तुम्हाला त्या बऱ्याच गोष्टी वाचून माहीत असतील, पण प्रत्यक्ष अण्णांच्या सहवासामध्ये राहून, अण्णांच्या सावलीमध्ये राहून मी जे अनुभवलं ते काही आठवणी तुम्ही सांगणार.
अण्णांमध्ये ती सहनशक्ती होती. भगवंताचे आशीर्वाद म्हणा किंवा साधू संतांची कृपा म्हणा, कधी कधी जर निवांत मी विचार केला तर माझ्यापुढे मोठा प्रश्नचिन्ह उभा होतो का अण्णांनी त्यांचं आयुष्य कसं व्यतीत केलं. एखादं थोडंसं जरा आपल्या मनाविरुद्ध झालं तर मला फार लवकर त्रास होतो, चिडचिड होणं, राग येणं आणि मग त्याच्यातून रागा करणं, ह्या गोष्टी मला फार लवकर होतात. आणि म्हणून मला लोक म्हणतात बाबा तुलना करायला लागतात, बाबा अण्णांचा जो स्वभाव असा होता मग तुम्ही असे कसे. आता म्हटलं मी 10 जन्म घेतले तरी मी अण्णा होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती मी काही नाकारीत नाही. अण्णांचे 100% गुण मी अंग जर घ्यायचं अंगीकारायचं ठरवलं तर मला 10 जन्म पुरणार नाही.
आणि अण्णा होणंही मला शक्य नाही. अण्णा ते अण्णाच होते, कारण भगवंतांनी साचेच असा तयार केलेला आहे का एक सारखे दिसणारे जरी दोन जुळे भाऊ असले तरी त्याच्यात थोडा फरक कुठेतरी केलेला असतो. आणि म्हणून मी अण्णांच्या पोटी जन्म घेऊन अण्णांचा मुलगा म्हणून जरी आज वावरत असलो तर मला वाटतं ते काही सगळं मला शक्य नाही, कारण प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं. माझ्या आयुष्याची व्याख्या वेगळी आहे. मी एक, तुम्ही जसं म्हटले तुम्ही दहावी नापास झालेले, तसं मी आयुष्यात नापास झालेला मुलगा. कारण आयुष्याला उभारी देत असताना ज्यावेळेस अण्णांची गरज होती त्यावेळेस अण्णा हात सोडून गेले आणि पुढचं आयुष्य अधांतरी जगावं लागलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अण्णा होणं मला शक्य नाही, पण अण्णांच्या अंगी जे चांगले चांगले गुण होते त्याच्यातले मला जे पेलवतील, मला जे शक्य होईल ते मी आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या दृष्टीने वागण्याचा प्रयत्न करतो. राजकारण असेल, सामाजिक जीवन असेल, कौटुंबिक जीवन असेल किंवा कॉलेजच्या शैक्षणिक कामाच्या अनुषंगाने असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये मी तो प्रयत्न जाणीवपूर्वक करीत असतो. आणि म्हणून शून्याची रफांनी जे सांगितलं तर ते शून्याला फार मोठी किंमत असते. तुम्ही एका पुढे जेवढे शून्य लावाल, एका पुढे जेवढे शून्य लावाल तेवढी तुमची किंमत वाढत चालते. एकाच्या अगोदर शून्य लावले तर त्याची किंमत होत नाही. आणि म्हणून आपण एकाच्या पुढे राहायचं का एकाच्या मागे राहायचं ते आपण ठरवलं पाहिजे. एकाच्या पुढे राहिलं फक्त एकच होऊ शकतो. एकाच्या पुढे किती शून्य लावले तर ते एकापेक्षा पुढे ढळू शकत नाही. एकाच्या नंतर जर आपण लावलं तर ते 10 होतात, 100 होतात, 1000 होतात, 10,000 होतात, 1 लाख होतात, 1 कोट होती, 1 अब्ज होती. ती शून्याची ती किंमत आहे. आणि म्हणून शून्याला किंमत नाही असं म्हणून चालणार नाही. तर शून्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे आणि ते समाज आपल्याकडे शून्य म्हणून बघत असताना त्यांचा दृष्टिकोन काय आहे हे आपण आणि समाजाने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही या दोन गोष्टीचा उल्लेख केला म्हणून खरं बोलायला उभं राहिलो. जरा अण्णांच्या स्वभावाच्या अनुषंगाने काही गुण आहे. अण्णांना कधी कधी असं एखादा माणूस बोलला त्यांच्या स्वभावाच्या थोडासा विरोधातला तर त्यांना फार तगमग व्हायची, तडफड व्हायची. आणि ज्यांनी अण्णा जवळून ओळखलेले आहे, म्हणजे मला वाटतं रफाजी फार नंतर अण्णांच्या सहवासात आले, पण अण्णांचं तरुण वयातलं जे काही अण्णा होते ते मला वाटतं ते ज्यांनी ओळखलेले असतील त्यांनाच अण्णा खरे माहिती असेल. कारण अण्णांच्या हातावर एकदा डोळ्यात लाली उतरली, हातावर पाणी जर पडलं तर त्याची वाफ कधी होऊन जाईल माहीत नव्हते, असे अण्णा होते. पण समाज रचनेच्या या सगळ्या चक्रव्यूहामध्ये ज्यावेळेस सगळं अण्णांच्या काही मनाच्या विरुद्ध घटना घडून त्या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागलं, तर तेच अण्णा एवढे लवचिक झाले, तेच अण्णा स्वतःच्या मनाला मुरड घालून काही गोष्टी त्यांनी मान्य केल्या. आणि म्हणून या दोन्ही अण्णा मी फार जवळून मुलगा म्हणून बघितलेले आहेत आणि म्हणून मला त्या काही गोष्टी डोळ्या खाऊन प्रश्न पाडावं लागतात. आता ते कसं आहे, तुम्हाला आम्हाला थोडासा आसरा चेहरा दाखवावा लागतो, बाबा आम्ही आहेत, सुखी आहे, दिल्या घरी सुखी राहा.
पण अण्णांनी शेंदूर फासलेला एक कार्यकर्ता आहे. अण्णांनी जे जे काही दिलं मला त्याच्यातला फायदा सगळ्यात अगोदरचा स्वाभिमान शिकवला अण्णांनी, आत्मविश्वास सांगितला आणि जिद्द शिकवला. तुम्ही सर्वांनी ते अंमलात आणा. मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, तुम्ही स्वाभिमान शिका, तुम्ही जे काही शिकतात ते आत्मविश्वासाने करा. मी फार तुम्हाला लेक्चर द्यायला, बोर करायला इथं उभा नाही. तुम्ही बीबीए करतात, बीसीए करतात, प्रत्येकाने विचारपूर्वक करा, वाईट काहीच नाही. मी नेहमी उदाहरण देत असतो, तुम्ही जो कोर्स निवडला त्याच्यातलं बेस्ट करा, त्याच्यातलं तुम्ही प्रावीण्य मिळवा. आणि त्याच्यात प्रत्येक गोष्टीत इतक्या संधी आहे, जग फार मोठं झालंय. म्हणजे काही लोक सांगतील तुमची एखादी मैत्रीण भेटली की मीडियातला गेलेली असेल आणि आर्ट्स कॉमर्सही करत असतील, ज्याच्या त्याच्या बुद्धीला झेपेल, परिस्थितीला मानवेल ते ते करतात. तुम्ही असं द्वंद्व घेऊ नका मला. जे शिकतात बीबीए ला ऍडमिशन घेतली ना, बीबीए मध्ये आपण टॉपर व्हायचं, बीबीए चे पर्याय शोधायचे, बीबीए केल्यानंतर काय करायचं ते सगळे करा. ते अण्णांचं म्हणजे अण्णांनी जे स्वप्न पाहिलं होतं स्वाभिमानी कार्यकर्ते उभे राहण्याचं, उभे करण्याचं, ते सफल हो, तुमच्या रूपाने सफल हो. अण्णांनी प्रचंड त्रास सहन केलेला आहे आमच्या सारख्यांचे कामं करताना, आता सगळं जुळून आलंय.
आपण आमची शाखा 8 शब्दानंतर
तरी सुद्धा मी तुम्हाला एकच आग्रहाचा सल्ला देईन की तुम्ही आत्मविश्वास, स्वाभिमान, आत्मविश्वास आणि जिद्द या त्रिसूत्रीचा अवलंब करा, तुम्ही यशस्वी व्हाल.
आणखी रुपये वाढेल.
पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
यावेळी उपस्थित विद्यार्थिनींनी स्वर्गीय अण्णांच्या स्मरणार्थ दोन शब्द व्यक्त केले व श्रद्धांजली वाहिली. यावेळी प्राचार्य कदम मॅडम, वाघ सर व इतर शिक्षकवृंद, कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. D news Shailesh Shinde.